हॅलो सर्वजण, झालं का सगळ्यांचं जेवण? आता इंडियामध्ये वाजले असतील 10:15, 10:15 वाजून गेले असतील, मे बी 10:30च्या आसपास वाजत आले असतील. म्हटलं आता चला, सगळेजण लेडीज आता फ्री होतात, तर चला आपण live यावं. अचानकच live आलेले, तर बघूयात कोण कोण जॉईन होतं. कोण फ्री असेल, कोण live बघत असेल तर त्यांनी जॉईन व्हा. हॅलो, आहेत का कोणी अवेलेबल? कोणी फ्री आहे का, की सगळेच बिझी आहात आता या वेळेस पण? खरं तर खूप दिवसांनी live घेते, कारण खूप दिवस झाले live घेतला नाही, कारण टायमिंग लक्षात येत नव्हतं. म्हटलं चला आज संध्याकाळीच live घेऊन बघावं की कोण अवेलेबल आहे, कोण नाही आहे. कोण सबस्क्रायबर असतील तर त्यांनी प्लीज जॉईन व्हा, म्हणजे मला कळेल की माझे सबस्क्रायबर कोण आहेत, यांची ओळख पण करून घेता येईल जरा. हॅलो. तर कोण मला तर इथं दिसत नाही आहे, पण मी बघितलं आहे की जे live ला जरी कोण नसेल तरी व्ह्यूजमध्ये बघणारे बरेचसे जण असतात, पण ते इथं जॉईन झालेले कळत नाहीत. हॅलो, झालं का जेवण?
कोण कुठून बघत आहे मला कमेंट करून सांगा. तुम्ही कुठून बोलत आहात, तुम्ही कुठचे आहात? कोण कोण माझे व्हिडिओज बघता, कसे वाटतात व्हिडिओ, व्हिडिओमध्ये आणखी काय करायला हवं हे सगळं तुम्ही कमेंटमध्ये बोलू शकता किंवा सांगू शकता. हॅलो सर्वांना, झालं का जेवण सगळ्यांचं? नमस्कार सगळ्यांना. कोण कुठून बोलतायत मला कमेंटमध्ये सांगितलं तर बरं होईल. कोण म्हणजे कुठून आहात तुम्ही आणि जेवलात का, कसे वाटतात व्हिडिओ? व्हिडिओ माझे बघणारे कोण आहात का याच्यामध्ये लाईव्हमध्ये माझ्या?
रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करण्याचा मी आता प्रयत्न करते. कारण काय होतं की अगोदर व्हिडिओ खूप असे म्हणजे माझे कंटिन्यू आलेलेच नाही आहेत. सुरुवातीला सुरुवातीला येत होते कंटिन्यू, पण परत नंतर मी अजून परत सोडलं. आणि वाटतं ना की आपण जेव्हा व्हिडिओ पोस्ट करत असतो पण त्याला व्ह्यूज वगैरे पाहिजे तसे येत नसतात, त्यावेळेला बघा आपल्याला असं होतं की म्हणजे निगेटिव्ह होतो आपण आणि व्हिडिओ कंटिन्यू काही पोस्ट करणं होत नाही आणि खाली खालीच येत जातो. माझ्या एका पॉईंटला असंच झालं आणि त्यानंतर मग मी एक महिना पूर्ण खूप गॅप घेतला. त्याच्यानंतर मग माझ्या व्हिडिओवर त्याचा खूप परिणाम झाला आहे. दिसतंय मला की लोक बघणारे खूप कमी झालेले आहेत. तर मग त्याच्या दृष्टिकोनातून अजून मी परत थोडंसं कवर करण्यासाठी किंवा म्हणा की माझी कंटिन्युटी ठेवण्यासाठी मी प्रयत्न करते आता. आणि शक्यतो आत्ता 2 ते 3 दिवसातून एक व्हिडिओ माझा येतोच आहे रोज. आणि तरी पण मी प्रयत्न करते की अजून 2-3 दिवसाचं पण टायमिंग कमी व्हावं आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचावेत आणि तुम्हाला ते आवडावेत, आवडण्यासारखे तुम्हाला व्हिडिओ किंवा कंटेंट तुमच्यापर्यंत पोचावा याच्यासाठी मी काही ना काहीतरी थोडंसं प्रयत्न करते. बघू लवकरच तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये चेंज बघायला मिळणारच आहे. तर कसं वाटतंय ते मला कमेंट करत चला. तुम्ही जेव्हा पण माझे व्हिडिओ बघत असाल तर त्याच्यामध्ये काय वाटलं तर ते सांगत चला की हे बरोबर आहे किंवा नाही आहे, किंवा तुमचे काही कमेंट्स असतील तर तुम्हाला आवडला किंवा नाही आवडला, आणखी काय करायला हवं, मला काय माहिती असेल किंवा तुम्हाला काय अजून बघायला आवडणार असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून मला पण थोडं एन्करेज होईल आणि मी पण चांगल्यात चांगलं तुम्हाला काहीतरी अजून छान व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी तुम्ही माझे व्हिडिओ कंटिन्यू बघणं गरजेचं आहे. हॅलो.
नमस्कार, कोण कोण marathi आहे? आहे का कोण marathi बोलणारं? मेसेज करा, कमेंट करा, बघू चॅटमध्ये बघूयात मला कोण marathi बोलणार आहे. किंवा जे माझे व्हिडिओ बघणारे व्ह्युअर्स आहेत किंवा सबस्क्रायबर आहेत त्यांनी कमेंट करा मला कमेंट बॉक्समध्ये की त्यांनी जेणेकरून मला कळेल की माझे कोण कोण व्हिडिओ बघतात. चला मग कोणच काही बोलणार नाही आहे तर मग मी live एंड करू का? चला ठीक आहे, मग आजचा live मी इथंच एंड करते. आणि व्हिडिओ असेच कंटिन्यू बघत राहा. काही कमेंट्स असतील तर नक्की करत चला. आणि काही तुम्हाला सुचवायचं असेल तरी पण तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की चुकीचं बरोबर काही असेल तुमची कमेंट नक्की तिथं मेन्शन करा, कारण मी त्याला जेवढा होईल तेवढा म्हणजे रिप्लाय मी करणारच आहे. तर त्यासाठी माझे व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि काय वाटतं ते तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मी आजचा live मग एंड करते. बाय बाय, शुभरात्री सर्वांना.